आणि ज्याची भीती होती तेच सुरू आहे.
नमस्कार, सुप्रभात मित्रांनो. सो आपण चाललो आहोत एका नवीन ट्रिपवरती, एका नवीन लोकेशनवरती आणि आपण चाललो आहोत बाळूमामांचं दर्शन घ्यायला, जे आहे आदमापूर आणि मेतके येथे. सो चला निघूया आपण. सकाळचे 7:30 होत आहेत, 7:45 होत आहेत टू बी प्रिसाईज. सो चला, इथून आपल्याला जायचं आहे. I guess 40-45 kilometre distance आहे. चला तर.
आणि ज्याची भीती होती तेच सुरू आहे. इथं पुढे जोरदार पाऊस आहे, म्हणून आम्ही म्हटलं की रेनकोट घालून जाऊया फटाफट. पूर्ण तरी आम्ही खालचं विसरलो म्हणजे रूममध्ये राहिलोय. आम्हाला वाटलं नाही येणार, 2 दिवस तर पडला नाही, पण त्या जजमेंटनुसार आम्ही म्हटलं फक्त सेफर साईड वरचं घेऊया, तर वरचंच घेतलंय आता फक्त. आता बाकी बाळूमामांवरती आहे, त्यांना भिजवत न्यायचं असेल तर आम्ही भिजत जाऊ. चला तर निघूया आपण. आम्ही घातलं आता रेनकोट वगैरे आणि निघूया. पुढे बघा जोरदार तिकडे पाऊस वाटतोय की तिकडे पाऊस पडतोय, कारण सगळं धुकं झालेलं आहे आणि आता परत आम्हाला मागे जाणं शक्य नाही आहे. एकदा ट्रिप चालू केली तर ते चालू केली. ऑल सेट ऋषी? चलो. सो फायनली आपण येऊन पोचले आहोत श्री हळसिद्धनाथ बाळूमामा मंदिराच्या इथे. इथे बघू शकता, इथेच मंदिर आहे. सो चला आपण आता जाऊया आतमध्ये आणि दर्शन घेऊया.
मेतके हे बाळूमामांचं एक अत्यंत पवित्र कार्यक्षेत्र मानलं जातं. इथेच त्यांनी गुराखी समाजाला एकत्र केलं, मेंढपाळांची सेवा केली आणि अध्यात्म, साधना आणि लोकसेवा यांचा प्रसार केला. मेतकेमध्ये असलेल्या या पवित्र खांबाबद्दल एक खूप प्रसिद्ध लोकश्रद्धा आहे. असं मानलं जातं की हा खांब म्हणजे बाळूमामांच्या दिव्य शक्तीचं प्रतीक. याला मनापासून स्पर्श केला की मनातील भीती, नकारात्मक ऊर्जा आणि भूतबाधा शांत होते. भूतबाधा उतरते की नाही हे विज्ञान सांगू शकेल, पण श्रद्धा सांगते, जिथे मामा तिथे रक्षण. आणि म्हणूनच प्रत्येक भक्त हा खांब स्पर्श करतो, आपल्यावर आणि घरावर बाळूमामांची कृपा राहावी म्हणून.
आम्ही जस्ट बाहेर आलो आहोत मंदिरापासून. तर दर्शन झालं, छान झालं दर्शन. मूर्ती मनमोहक आहे आणि आम्ही आज बाळूमामांचा खांब बघितला आणि एक स्त्री आलेल्या, तर त्यांनी त्या खांबाला हात लावला आणि आम्हाला तो चमत्कार दिसला जो लोक बोलतात की खांब दाखवतो. सो एकदा तुम्ही नक्कीच या, तुम्हालाही जाणवेल इथे. आणि एक एकदम आध्यात्मिक भावना येते, जसं आतमध्ये जातो असं पायातून असं डोक्यापर्यंत असं एक गरमी किंवा एक ऊर्जा जाणवते अशी.
ऊर्जा.
तर एकदा तुम्ही नक्कीच या. आणि मंदिर आतून खूप छान आहे, शांत आहे. आतमध्ये फोन्स अलाउड नाहीत, सो आम्ही तुम्हाला काही जाऊ शकत नाही आहे, पण तुम्ही या नक्की इथे.
हे मूळ क्षेत्र आहे बाळूमामांचं. इथे बाळूमामांची गादीसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि जो खांब आहे ज्याची महती सगळ्यांनाच माहिती आहे की काय आहे. हे मूळ क्षेत्र मेतके आदमापूरपासून 32 ते 35 किलोमीटरवरती आहे. तर इथून आम्ही आदमापूरला जाणार आहोत. सो आता चला, नारळ हे करून आपण प्रसाद घेऊन निघूया.
बाळूमामाच्या नावानं फुटला फुटला.
सो फायनली आम्ही प्रसाद भंडारा जो पण आहे ते घेतला. त्याच्यानंतर आता बाहेर आलो आहोत आणि इथून आता आपल्याला जायचं आहे आदमापूरला, जे मगाशी सांगितल्याप्रमाणे 30 ते 32 किलोमीटर आहे. सो चला तिथे जाऊया, तिथे दर्शन घेऊया. सो आता फायनली आम्ही आलो आहोत आदमापूरला, जिथे बाळूमामांचं मुख्य मंदिर आहे. जे आपण मगाशी गेलेलो ते मूळ मंदिर होतं, श्री हळसिद्धनाथ मूळ मंदिर, जिथे खांब होता. आणि हे जे आहे ते आहे बाळूमामांचं आदमापूर येथील मूळ मंदिर, जिथे बाळूमामांची समाधी आहे. बाळूमामाने जिथे समाधी घेतलेली ते मंदिर. सो चला आपण जाऊया, दर्शन घेऊया. आतमध्ये अलाउड असेल नसेल माहीत नाही, पण जितकं मिळेल शक्य रेकॉर्ड करायला आम्ही करू आणि तुम्हाला दाखवू. चला.
सो फायनली आमचं दर्शन झालेलं आहे. खूप सुंदर दर्शन झालं आहे. बघू शकता भंडारा पूर्ण मळवट भरून गेलं आहे.
<laughs> मळवट भरलाय आमचा.
सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आम्ही दोन्ही ठिकाणं दाखवायचा प्रयत्न केला तुम्हाला, मेतके गाव पण आणि इकडचं पण जे आदमापूरचं आहे ते. जिथे जिथे शक्य झालं आम्ही व्हिडिओ काढायचा प्रयत्न केला, पण जिथे नाही झालं ते नाही दाखवता आला. आदमापूरच्या इथे आम्हाला आतमध्ये मंदिरात जाता आलं नाही, त्या तर कोणालाच अलाउड नव्हतं, कारण संपूर्ण मंदिराची साफसफाई चालू आहे त्यामुळे. तरीसुद्धा आम्ही दाखवण्याचा प्रयत्न केला बाहेरून, जसं झूम होत आहे, जसं पॉसिबल आहे तसं. आणि दोन्हीकडे पण आपल्याला आंबीलचा प्रसाद असतो, पण इथे साफसफाई चालू त्यामुळे इथे बंद आहे. बाकी खूप सुंदर दर्शन झालं. अनेक वेळा कोल्हापुरात आम्ही आलो आहे, परंतु इकडे येण्याचा योग काही जुळून आला नाही. आज तो जुळला, ती पण मामांची कृपा. सो I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही कधी आलात कोल्हापूरमध्ये तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. मी लोकेशन या दोन्ही ठिकाणांचे तुम्हाला इथे डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे. सोबतच आमच्या इंस्टाग्रामवरती पण प्रॉपर मी त्याची रील येईल लोकेशन सकट. सो व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपण भेटूया एका नवीन लोकेशनला, एका नवीन प्रवासाला.
सबस्क्राईब करा.
तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
ਦਿਨ ਲੰਘਣ ਨਾ ਰਾਤ ਲੰਘਣ ਤੇਰੇ ਇਸ਼ਕ ਚ ਅਜਨਾ ਸਾਹ ਚੱਲਣ ਤੇਰੇ।